जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आजच्या दिवशीचे जे काही टॉप करंट अफेअरचे प्रश्न बनत असतील ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी काल विचारलेल्या प्रश्नाचं आपण उत्तर जाणून घेऊया. काय होता कालचा प्रश्न? कोणत्या राज्यात भारतातील पहिले डिजिटल संग्रहालय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी महाराष्ट्र. हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. महाराष्ट्रामध्ये पुणे येथे भारतातील पहिले डिजिटल संग्रहालय आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये टोटल पाच प्रश्न असणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करा. पहिला प्रश्न आहे, भारत जागतिक अर्थव्यवस्थेत कोणत्या क्रमांकावर पोहोचला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चौथ्या स्थानावरती भारत जगातील अर्थव्यवस्थेमध्ये पोहोचला आहे. तर पहिल्या स्थानावरती कोण आहे? तर अमेरिका, दुसऱ्या स्थानावर चीन. प्रश्न दुसरा, वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या देशाला भेट दिली? आपले वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या देशाला भेट दिली? तर ऑप्शन ए अमेरिका हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तिसरा प्रश्न बघा, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून लागू झालेल्या नवीन G S T two point zero अंतर्गत भारतात दोन मुख्य जी एस टी दर कोणते आहेत? तर ऑप्शन ए पाच टक्के आणि अठरा टक्के हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून लागू झालेल्या G S T two point zero अंतर्गत पाच टक्के आणि अठरा टक्के हे दोन मुख्य जी एस टी दर असणार आहेत. चौथा प्रश्न आहे, अमेरिका भारत स्पेस सहयोग कार्यक्रमातील हॉस्टन इव्हेंटमध्ये ॲक्झॉम मिशन फोर अंतर्गत आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकावर कोणता भारतीय अंतराळवीर नेण्यात आला? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी शुभांशु शुक्ला हे आपलं योग्य उत्तर आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे, कोणता देश अक्षय ऊर्जेमध्ये जगातील अव्वल देश आहे? तर ऑप्शन बी चीन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर अक्षय ऊर्जेमध्ये चीन जगात अव्वल, त्यानंतर आहे अमेरिका आणि भारत. तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक रामसर स्थळे कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्ही दिलेलं उत्तर बरोबर आहे की नाही हे येऊन चेक करायचं आहे. उत्तर बरोबर येऊ दे अथवा चुकीचं येऊ दे, उत्तर देण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.